thank you मोत्तांकडून एक कोटी दोन लाख चौऱ्याहत्तर पाचशे ऐंशी रुपये किमतीचा सोन्याचा हार साई चरणी अर्पण आंध्र प्रदेश येथील एका श्री साई भक्ताने श्री साई चरणी नऊशे चौपन्न ग्रॅम वजनाचा आकर्षक नक्षीकाम व नऊ रत्नांचे खडे असलेला सोन्याचा हार श्री साई बाबांच्या चरणी अर्पण केला श्री साई बाबांवर देश विदेशातील लाखो भक्तांची श्रद्धा आहे याच श्रद्धे पोटी भाविक श्री साईबाबांच्या जोडीत भरभरून दान देत असतात श्री साईबाबा पुण्यतिथी उत्सवाच्या सांगता दिनी आंध्र प्रदेश येथील एका श्री साई भक्ताने श्री साई चरणी नऊशे चौपन्न ग्रॅम वजनाचा आकर्षक नक्षीकाम व नवरत्नांचे खडे असलेला सोन्याचा हार श्री साईबाबांच्या चरणी अर्पण करून श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्याकडे सुपूर्द केला याची किंमत एक कोटी दोन लाख चौऱ्याहत्तर हजार पाचशे ऐंशी रुपये असून हा सुंदर नक्षीकाम असलेला हार श्री साईबाबांच्या चरणी अर्पण केल्यानंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीने संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी देणगीदार श्री साई यांचा सत्कार केला श्री साई भक्त यांच्या विनंतीवरून त्यांचे नाव गुप्त ठेवण्यात आले आहे श्री साईबाबांचा एकशे पुण्यतिथी उत्सव दिनांक एक ऑक्टोबर ते चार ऑक्टोबर या कालावधीत संपन्न झाला या कालावधीमध्ये जवळपास अडीच ते तीन लाख साई भक्तांनी जे आहे ते बाबांचं दर्शन घेतलं आज आंध्र प्रदेशमधील एका साई भक्ताने एक किलो चौऱ्याहत्तर ग्रॅम वजनाचा जो आहे तो सोन्याचा अत्यंत सुंदर आकर्षक असा हार जो आहे तो बाबांना अर्पण केलेला आहे त्याची किंमत जी आहे ती जवळपास एक कोटी दोन लाखाची आहे भक्तांनी आपलं नाव जे आहे ते गुप्त ठेवण्याची विनंती केलेली आहे सदरचा हार जो आहे तो दुपारी जो आहे तो बाबांना आरती नंतर घालण्यात आलेला होता आणि नंतर मूल्यांकन करून घालण्यात होतं एन पी नाईन न्यूज साठी शिर्डी वरून राजेंद्र दोन पडे